नमस्कार, Gavran tadka या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपल्याला शापूची भाजी करायची आहे. खूप छान होते चवीला, नक्की एकदा करून बघा. तर त्याच्यासाठी मी इथे कढई ठेवली. कढईमध्ये 2 पळ्या तेल टाकले. तेल आपल्याला थोडंसं जास्त वापरायचं आहे, कारण पालेभाज्यासाठी तेल थोडंसं जास्त वापरलं ना की भाजी खूप छान होते. तर त्यानंतर ना मी इथे ठेचलेला लसूण टाकला आहे. लसूण थोडासा परतून घ्यायचा आहे लसणाचा रंग बदलेपर्यंत. आणि त्यानंतर मी इथे मिरच्या घेतल्यात, 7 ते 8 मिरच्या मी अशा मध्ये कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे कशा भाजीमध्ये निवडायलाही खूप सोपे जातील. आणि भाजी थोडीशी तिखट झाली ना की खायला खूप छान लागते. त्यानंतर मी इथे मुगाची डाळ घेतली स्वच्छ धुवून. मी भिजत वगैरे घातली नव्हती, कारण मला ती भिजवलेली डाळ आवडत नाही, त्याच्यामुळे अशीच धुवायची आणि लगेच अशी टाकायची त्याच्यामध्ये. तेलामध्ये छान अशी परतून घ्यायची, खायला खूप छान लागते. थोडीशी अशी दाताखाली आली ना की कडक कडक खूप छान लागते. त्याच्यामुळे तुम्हीसुद्धा अशा प्रकारे नक्की करून बघा, खूप छान लागते भाजी ही. तर त्यानंतर मी ते शापू छान निसून स्वच्छ धुवून चिरून वगैरे घेतलेला आहे. तर हा आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आणि हां, चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटसुद्धा करून सांगा की तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात आणि तुम्ही रेसिपी कुठून बघताय हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय तर जाऊच नका. तर आता ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्याला. मीठ टाकल्याच्या नंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला भाजीवरती झाकण ठेवायचं नाही आहे. भाजीवरती झाकण ठेवलं की भाजीचा रंग खूप असा बदलतो, असा हिरवा रंग राहत नाही, असा काळपट रंग येतो भाजीला. त्याच्यामुळं न झाकण ठेवताच आपल्याला भाजी शिजवायची आहे. तर बघा, आता हे छान असं मिक्स करून घेतलं आहे मी. आता भाजी मी अशीच शिजवून घेणार आहे बिना झाकण ठेवता. तर पाहू शकता आपली भाजी छान अशी शिजलेली आहे. झाकण वगैरे ठेवलं नाही आहे, त्याच्यामुळे भाजीचा रंग खूप छान आलेला आहे. झाकण ठेवलं ना की भाजीला रंग खूप असा वेगळा येतो, असं काळपट येतो आणि भाजी चवीलासुद्धा चांगली लागत नाही. तर पाहू शकता आपली भाजी ही झालेली आहे शापूची. तर गॅस आपण बंद करूया आता. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती जे कोणी नवीन असेल त्यांनी प्लीज एक सबस्क्राईब करा. चला तर भेटूया नवीन रेसिपीसोबत.